सध्या देशामधल्या लोकसभेच्या निवडणुका ह्या जवळ आलेल्या आहेत. जर आपण पाहिलं तर लोकसभेच्या निवडणुकामध्ये साधारण दुहेरी, तिंगेरी, चौरंगी अशी लढत आपण आत्तापर्यंत बघितलेली आहे. पण मात्र आता देशामध्ये आणि राज्यामध्ये वेगळी परिस्थिती निर्माण झालेली आपल्याला दिसते. कारण की राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा हा मनोज जरांगे पाटील यांनी समोर केलेला आहे. मनोज जरांगे पाटील हे अजूनही त्यांच्या सगळ्या सोयऱ्याच्या मागणीवर ठाम आहेत. म्हणूनच आता लोकसभेच्या निवडणुकामध्ये प्रत्येक गावातून दोन उमेदवार म्हणजेच जिल्ह्यामध्ये हजार उमेदवार उभा राहतील असं सुद्धा ज्या नागरिकांकडून किंवा समाज माध्यमांकडून सांगण्यात येत आहे आणि हजार उमेदवार हे निवडणुकीच्या रिंगणात उभा राहणार आहेत असं सुद्धा चित्र सध्या राज्यामध्ये आपल्याला दिसत आहे. पण मात्र खरंच हजार उमेदवार उभं करणं शक्य आहे का, त्याच्यासाठी काय खबरदारी आणि काय काळजी घ्यावी लागते हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता लोकसभा निवडणूक म्हणलं तर त्यासाठी अर्ज भरावा लागतो. मग तो अर्ज भरताना नेमकी काय काळजी घेतली पाहिजे, तो अर्ज कोण भरू शकतो हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर भारतामध्ये प्रत्येकाला लो निवडणुका लढवण्याचा अधिकार आहे, पण मात्र त्यासाठी काही वयोमर्यादा सुद्धा आहे. म्हणजे ज्याचं वय हे पंचवीस वर्षापेक्षा जास्त आहे किंवा पंचवीस वर्ष पूर्ण आहे असा भारतीय नागरिक हा निवडणूक लढू शकतो लोकसभेची. मग त्याच्यासाठी त्याला कुठली कुठली कागदपत्र आवश्यक आहेत, ते फॉर्म कशा पद्धतीनं भरला गेला पाहिजे, त्याची काय काय माहिती द्यावी लागते हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल. जर आपण पाहिलं तर निवडणुकीचा अर्ज भरण्यासाठी तो जो अर्ज असतो तो सहा पानांचा अर्ज असतो आणि त्यामध्ये अर्ज भरताना त्यामध्ये आर्थिक, कौटुंबिक, शैक्षणिक आणि गुन्हेगारी पार्श्वभूमी तसेच संपत्ती या सगळ्यांची खरी आणि अचूक माहिती देणं हे बंधनकारक असतं. मग ज्या उमेदवाराला या फॉर्म भरायचा त्या उमेदवाराला ही सगळी माहिती देणं गरजेचं आहे, बंधनकारक असतं. तसंच सोनं, चांदी, बँक खात्याची माहिती, कर्ज, I T return, जमिनीची बदलीची माहिती, सध्या ज्या जमिनीचा भाव चालू आहे त्याची किंमत अर्जात नमूद करावी लागते. अशा पद्धतीनं तो अर्ज भरावा लागतो. आता हे अर्ज भरणं तेवढं सोपं आहे का, तर नक्कीच नाही म्हणता येईल. कारण की हा अर्ज भरताना एका वकिलाची मदत घ्यावी लागते, नाहीतर मग कुठल्या तज्ज्ञाची मदत घ्यावी लागते आणि त्या तज्ज्ञाच्या मार्गदर्शनाखाली हा सगळा अर्ज सविस्तर भरावा लागतो. कारण की अर्जामध्ये थोडी त्रुटी किंवा चूक आढळली तर तो अर्ज रद्दसुद्धा होऊ शकतो आणि एकदा अर्ज रद्द झाला तर मग उमेदवार ती निवडणूक लढू शकत नाही. म्हणून अर्ज भरताना या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. त्यासोबतच आयकर विवरणपत्र भरावं लागतं, वीजपट्टी, पाणीपट्टी, घरपट्टी अशी सगळी जी काय पट्टी आहे ती त्या उमेदवाराची थकबाकी तर नाही ना, त्या संबंधित ना हरकत प्रमाणपत्र हे सुद्धा त्याच्यासोबत जोडावं लागतं, जेणेकरून तो अर्ज पूर्णपणे भरला जातो. त्यासोबतच तो जो मतदार आहे, जो जो उमेदवार आहे त्याचं त्या राज्यामध्ये मतदान असणं आवश्यक आहे आणि त्याचं मतदार म्हणून नोंदणी केलेलं सुद्धा आवश्यक असतं असं सुद्धा सांगितलं जातं. मग आता उमेदवारी अर्ज भरायचा आहे तर त्यासाठी लागणारं जे डिपॉझिट आहे ते डिपॉझिट जो खुला वर्ग आहे त्यांच्यासाठी पंचवीस हजार रुपये आहे, तर ज्या काही आरक्षित जागा आहेत त्यांच्यासाठी साडेबारा हजार रुपयाचं हे डिपॉझिट असतं. मग आता एवढा सगळा खर्च करून तो अर्ज त्या ठिकाणी भरावा लागतो आणि निवडणुकीला उभा राहावं लागतं. त्यानंतर जर आपण पाहिलं तर जे काही राजकीय पक्षांचे उमेदवार आहेत त्या राजकीय पक्षांच्या उमेदवाराला त्यांचे सूचक म्हणून पाच जणांची नावं त्यामध्ये द्यावी लागतात. आणि जर तो अपक्ष उमेदवार असेल, स्वतः अर्ज भरणार असेल तर मग मात्र त्याला दहा लोकांची सूचक म्हणून नावं देणं बंधनकारक असल्याचं सुद्धा त्या निवडणुकीच्या अर्जामध्ये फॉर्ममध्ये सांगितलेलं असतं. आता एवढी सगळी माहिती सविस्तरपणे, काटेकोरपणे, अचूक माहिती त्या फॉर्ममध्ये भरावी लागते आणि अशा पद्धतीनं त्या उमेदवाराची सगळी काही जी संपत्ती आहे, जे काही कागदपत्र आहेत, जे काही पार्श्वभूमी आहे याचा स्पष्टपणे उल्लेख त्या अर्जामध्ये करावा लागतो. मग आता ज्या पद्धतीनं उमेदवार समोर येत आहेत, एका जिल्ह्यामध्ये हजार फॉर्म भरणार आहेत, त्या सगळ्या उमेदवारांनी जर ही काळजी घेतली किंवा अशा पद्धतीनं खबरदारी घेतली तर मग मात्र त्यांचा उमेदवारी अर्ज हा स्वीकारला जाईल, नाहीतर मग या सगळ्या गोष्टींमुळे अर्ज रद्दसुद्धा होऊ शकतो अशी सुद्धा माहिती आपल्याला या संपूर्ण व्हिडिओमधून मिळत असते. जर आपण पाहिलं तर लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी ही संपूर्ण माहिती खरंच फायदेशीर ठरणार आहे. या संपूर्ण व्हिडिओबाबत तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.